ला निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, खासदारकीची निवडणूक आहे, 5 वर्षातून एकदा येते. मागच्या 2 वेळेस नाही असू दे, मागच्या 2 वेळेस तुम्ही भाजपला मतदान केलं. मागच्या 10 वर्षापासून सोलापुरात भाजपची सत्ता आहे, खासदार दिल्लीत भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, सोलापुरात भाजप आहे. मी एकटी सोडू ना, पण भाजपने तुमच्यासाठी काय केलंय? तुम्ही त्यांना एवढं दिलं मतदान, पण त्यांनी तुम्हाला काय दिलंय? चप्पलगाववाडीला काय मिळालंय का? युवकांना नोकरी मिळाली आहे का? महागाई कमी झाली? उलट 300 रुपयाचं सिलेंडर 1200 झालं. पाणी मिळत नाही आपल्याला, रेशन दुकानात धान्य मिळत नाही आहे, शेतकऱ्यांना भाव मिळत नाही आहे, पीक विमा मिळत नाही आहे. मग तुम्ही त्यांच्यासाठी एवढं केलं आणि त्यांनी तुमच्यासाठी काहीच नाही केलं, तर तुम्हाला नाही वाटत की ह्या वेळेस बदल झाला पाहिजे? झाला पाहिजे. तुम्हाला एकट्यालाच वाटतं वाटतं. मग ह्या वेळेस बदल झाला पाहिजे, आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी. ही लढाई आमची नाही आहे, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. कारण का देशभरात आक्रोश आहे शेतकऱ्यांचा. हे उगाचच 400 पार म्हणतायत, गेम खेळतायत तुमच्यासोबत, बाकी काही नाही आहे. फक्त तुम्हाला मानसिक असं चित्र दाखवतायत. पण तुम्ही माहिती आहे, तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही आजूबाजूला बोलत असाल, तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर, सोलापूरच्या बाहेर लोकांना बोलत असताल. इतका रोष आहे, इतका राग आहे शेतकऱ्यांच्या मनात, कारण का भाजपनी शेतकऱ्यांना फसवलं, विश्वासघात केला, धोका दिला तुम्हाला, आणि म्हणून आता बदला घेण्याची वेळ आली आहे. तुम्ही दोन्ही दिवस बघितले, तुम्ही काँग्रेसचे पण बघितले आणि भाजपचे पण. काँग्रेस होती तेव्हा सगळं चांगलं होतं, आता लोकांना कळतं. तेव्हा 300 रुपये होतं सिलेंडर, आणि ते 300चं थोडं 400 झालं तरी बोमाबोम व्हायची, आणि आज 1200 झालं तरी बोमाबोम होत नाही. नका करू बोमाबोम, पण मतपेटीत दाखवा. 2 कोटी रोजगार देणार होते मोदीजी तुम्हाला, काय झालं? चप्पलगाववाडीमध्ये किती जणांना काम मिळालं? उलट ज्यांना काम होतं त्यांचं पण काम गेलं. पाण्याची एवढी टंचाई, कमीत कमी नियोजन तर करू शकले असते मागच्या 10 वर्षात. आणि ही 10 तर मी आत्ताची 10 सांगते, त्याच्या आधी पण ते सत्तेत होते 15 वर्ष.
असं नाही आहे की फक्त काँग्रेस होती सोलापुरात. शिंदे साहेब दोनदा तीनदा खासदार झाले. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते कोण कोण होतं. वल्याळजी, सुभाष देशमुखजी, प्रतापसिंह मोहिते पाटीलजी, सुभाष बनसोडेजी आणि महास्वामीजी. किती? 5 × 5 25 वर्ष त्यांची सत्ता होती. पण जे काही कामं झाली ती शिंदे साहेबांच्याच काळात झाली. मग ती उजनीची पाईपलाईन असेल, विद्यापीठ असेल, रस्ते असेल, NTPC असेल, BSF असेल, सगळं शिंदे साहेबांच्या काळात झालं. दुहेरी पाईपलाईन पण साहेबांच्या, विमान सेवा पण शिंदे साहेबांच्या काळातच सुरू झाले, काँग्रेसच्या काळात. मग ह्या लोकांनी तुमचं काय केलं? फक्त तुम्हाला फसवलं. ते मात्र त्यांना जमतं, त्यामध्ये ते एक नंबर आहे. म्हणून ह्या वेळेस बदलाव घ्यायचा आहे. 7 तारखेला हात जोडून विनंती करते की हाताला मतदान करा, नाहीतर परत एकदा आपल्याच पायावर आपणच कुऱ्हाड मारून घेतोय अशी परिस्थिती निर्माण होईल. आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही लढतोय, आम्ही काम करतोय. मला कामाशिवाय दुसरं काही माहीत नाही. काम करणं माझा धर्म आहे आणि मी तेच करत राहीन, म्हणून ही लढाई लढते. कारण का ज्या लोकांनी शिंदे साहेबांना, काँग्रेसला मतदान केलेलं त्या लोकांना जर त्रास होत असेल तर आम्ही तुमच्या मदतीसाठी येणारच. म्हणून मी ही निवडणूक लढते आहे. म्हणून आपला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. कारण का मी जर तुमच्या बाजूने बोलली नाही तर कोण बोलेल? भाजपचे लोक तर बोलणार नाहीत आणि बाकी सगळे 5 जण भाजपचे आहेत. म्हणून काँग्रेसची गरज सोलापूरला आहे, लोकांच्या मागण्या वरपर्यंत मांडण्यासाठी. आणि म्हणून मी आशा ठेवते आणि विनंती करते की ह्या वेळेस हाताला मतदान करा, परत ते जुने सोनेरी दिवस परत आणा, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी, महिलांच्या आणि युवकांच्या फायद्यासाठी. हे करणं काळाची गरज आहे, एवढंच मी तुम्हाला विनंती करते. आणि तुम्ही शांत चित्तेने ऐकून घेतलं चपळगाववाडीमध्ये, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते आणि रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.